अरे सगळेच होणार आहेत. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे. मी जनताच आहे ना, म्हणजे नेता फेता थोडाच आहे. नेता थोडं. त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलंय की बीड प्रकरणातील जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच आहोत, कोणी जरी असेल.
कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला? इतके दिवस लागतात काय? तर काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्यापाशी. एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत.
आमदार सुरेश धस यांनी मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
नाही, ते राजकारणाच्या मला काही देणं घेणं नाही. पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते? म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल परभणीच्या दौऱ्यावर आले होते, या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल तर गाडी नसेल लागली त्या टायमाला, एस टी फिस्टी नसेल लागली, दुसरं मला काय वाटणार? गाडी फिडी नसेल, गाडी प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसेल लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसेल लागली, अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरीबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरीबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विषय संपला. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता, आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.